उद्या स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, पण आजपासूनच कोणत्या मठात जायचं, घरी कशी पूजा करायची याचं नियोजन सुरू झालं असेल. पण स्वामी कुठे आणि कसे प्रकट झाले होते, त्यामागची आध्यात्मिक कथा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? श्री क्षेत्र अक्कलकोटला आपण श्री स्वामी समर्थ यांची कर्मभूमी म्हणून ओळखतो, जिथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. पण श्री स्वामी समर्थ यांचे प्रकटस्थान असलेल्या कर्दळीवन या ठिकाणी अगदी थोडेच भाविक जातात, किंबहुना अगदीच मोजक्या भाविकांना याबद्दल माहिती आहे. श्री स्वामी समर्थ यांचे प्रकटस्थान असलेल्या कर्दळी वनाची परिक्रमा करण्याला आध्यात्मिक दृष्ट्या खूप महत्त्व दिले आहे. तसेच Datta Sampradaya तील लोकांसाठी कर्दळीवन हे क्षेत्र अतिशय पवित्र समजले जाते. त्यामुळे आज आपण याच कर्दळीवन व kardalivan parikrama यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. स्वामी कर्दळी वनातील एका वारुळातून प्रकट झाल्याचं सांगण्यात येतं. कर्दळीवन हे क्षेत्र आंध्र प्रदेशमधील श्रीशैल्य या ज्योतिर्लिंग क्षेत्राजवळचे ठिकाण आहे. akkalkot स्वामींची बखर, गुरुचरित्र, पंत महाराज चरित्र, श्रीपाद वल्लभ चरित्र इत्यादी Datta Sampradaya तील साहित्यामध्ये कर्दळी वनाचा उल्लेख आहे. तसेच काहींच्या मते हे ठिकाण म्हणजे नरसिंह सरस्वती यांचे समाधीस्थान व श्री स्वामी समर्थ यांचे प्रकटस्थान आहे. त्यामुळे कर्दळी वनाला विशेष महत्त्व प्राप्त होते. कर्दळी वनाला स्वामींचे प्रकटस्थान म्हणतात ते एका आख्यायिकेवरून. या आख्यायिकेनुसार नरसिंह सरस्वती यांनी कर्दळी वनाच्या निबिड अरण्यात एका प्रशस्त ठिकाणी समाधीच्या स्थितीत राहण्याचे ठरवले. नीरव शांतता, उंचच उंच वृक्ष असलेल्या ठिकाणी एका डोंगराच्या कोपऱ्यात गुहा होती. त्या गुहेला लागून वटवृक्ष अर्थात वडाची झाडे, औदुंबर आणि अश्वत्थ हे तिन्ही वृक्ष एकत्र वाढले होते. त्या ठिकाणी श्री नरसिंह सरस्वती समाधी लावून ध्यानस्थ बसले होते. सुमारे 350हून अधिक वर्ष ते तिथे समाधी अवस्थेत बसून होते. या काळात त्यांच्या आजूबाजूला जंगल वाढत गेले. इतकेच नव्हे तर त्यांच्या शरीराभोवती एक प्रचंड मोठे वारुळही तयार झाले होते. ते वारुळ त्यांच्या मस्तकाहूनही 8 ते 10 फूट उंच झाले. या वारुळामध्ये नागांचा मुक्त संचार होत होता. एके दिवशी एक चेंचू आदिवासी लाकूड तोडण्यासाठी त्या घनदाट जंगलात भटकत होता. भटकता भटकता जेथे श्री नरसिंह सरस्वती समाधी लावून बसले होते तिथे तो आला आणि तेथील वृक्षावर त्याने घाव घातला. पण तो घाव चुकून त्या वारुळावर बसला आणि समाधी स्थितीत बसलेल्या श्री नरसिंह सरस्वतींच्या मांडीपर्यंत पोहोचला आणि तेथून भळाभळा रक्त वाहू लागले. श्री नरसिंह सरस्वतींची शेकडो वर्षांची समाधी त्यामुळे भंगली आणि ते त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ रूपाने बाहेर पडले, अशी माहिती या आख्यायिकेतून मिळते, ज्यावर अनेकांचा विश्वास आहे.
Shri Swami Samarth हे नक्की कुठून आले याविषयी कुठेही प्रमुख नोंदी आढळत नाहीत. त्यामुळे याविषयी जाणून घेण्यासाठी आपल्याला लोककथा, आख्यायिका, दंतकथा इत्यादींचा आधार घ्यावा लागतो. असे सांगितले जाते की अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना कलकत्ता येथे एका पारशी गृहस्थाने आपण कोठून आलात असा प्रश्न विचारला. तसे तर स्वामी समर्थ स्वतःबद्दल कधीही आणि काहीही बोलत नसत, मात्र यावेळी स्वामींनी उत्तर दिलं. ते म्हणाले, प्रथम आम्ही कर्दळी वनातून निघालो, पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली, पूर्व बंगाल हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले, गंगा तटाने फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर आणि अखंड भारतातील सर्व भागातील प्रमुख गावे फिरलो, असं स्वामी त्या गृहस्थाला म्हणाले होते असं सांगण्यात येतं. ज्यावरून स्वामी समर्थ हे कर्दळी वनातून आले असावेत असा अंदाज लावला जातो. आता स्वामी समर्थ कर्दळी वनातच प्रकट झाले होते यासंबंधीची कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. मात्र या संदर्भात उपलब्ध लोककथा, आख्यायिका, दंतकथा यांच्यावरून स्वामी समर्थ कर्दळी वनातच प्रकट झाले होते असा अंदाज लावला जातो. त्यामुळे कर्दळी वनाला मोठे आध्यात्मिक महत्त्व प्राप्त होते. तर या कर्दळी वनाची परिक्रमा करण्याला अतिशय मोठे आध्यात्मिक महत्त्व प्राप्त आहे. त्यामुळे आता ही परिक्रमा जर तुम्हाला करायची असेल तर ती कशी करता येते ते जाणून घेऊयात. कर्दळी वनाची परिक्रमा करण्यासाठी हैदराबाद पासून 210 किलोमीटर अंतरावर श्रीशैल्य येथे तुम्हाला जावे लागते. तेथे कृष्णा नदी पाताळगंगा या नावाने ओळखली जाते. हा सर्व परिसर अत्यंत घनदाट अरण्याने वेढलेला आहे. कर्दळी वनात चेंचुआ या जमातीचे आदिवासी लोक राहतात. दुर्गम अशा कर्दळी वनामध्ये जाणे थोडे अवघड आहे, मात्र अशक्य नाही. कर्दळी वनाच्या परिक्रमेमध्ये एकूण 5 स्थानी दर्शन घ्यावे लागते आणि मग आपली परिक्रमा पूर्ण होते. ही स्थाने म्हणजे अक्कम महादेवी मंदिर, व्यंकटेश किनारा, अक्कम महादेवी गुहा, स्वामी समर्थ प्रकटस्थान आणि बिल्ववन म्हणजेच मार्कंडेय ऋषी यांचं तपस्थळ. या परिक्रमेमध्ये एकूण 36 किलोमीटर चालावे लागते. या परिक्रमेदरम्यान येणाऱ्या आध्यात्मिक अनुभूतींबरोबरच कर्दळी वनातील जैवविविधता, तेथील निसर्ग, गुहा, घनदाट जंगल हेही मुख्य आकर्षण आहे. तरुणाईसाठी तर kardalivan parikrama म्हणजे एक साहसी आध्यात्मिक ट्रेकिंग आणि पर्यटन आहे. परिक्रमेची सुरुवात आदल्या दिवशी श्रीशैल्य येथे पोहोचून श्री मल्लिकार्जुन स्वामी आणि श्री भ्रमरांबा माता देवीचे दर्शन घेऊन करावी लागते. पाताळ गंगेतून बोटीने साधारण 28 किलोमीटर प्रवास करून व्यंकटेश किनाऱ्याला पोहोचावे लागते. साधारणपणे नोव्हेंबर ते मे या काळामध्ये kardalivan parikrama करता येते. पावसाळ्यामध्ये तेथे जाता येत नाही.
स्वामी समर्थांचे प्रकटस्थान असण्यासोबतच Datta Sampradaya तील सर्व परंपरांचा कर्दळी वनाशी अतूट असा संबंध आहे. पंत महाराज बाळे तुंद्रीकर यांचे गुरु बालमुकुंद बालावधूत महाराज हेही अवतार समाप्तीच्या वेळी श्रीशैल्य जवळील कर्दळी वनामध्ये गेले असा उल्लेख आहे. रामदासी परंपरेतील थोर विभूती दत्तावतार श्रीधर स्वामी यांनीही कर्दळी वनाची परिक्रमा केली होती, म्हणून कर्दळी वनाची परिक्रमा करावी असे बोलले जाते. पण ही परिक्रमा करणे वाटतं तितकं सोपं नाहीये. अवधूतांची आणि स्वामींची इच्छा असल्याशिवाय कर्दळी वनात जाता येत नाही असे मानले जाते. भारतात दरवर्षी 1 लाखातून एक व्यक्ती काशी सोमेश्वरला जाते, 10 लाखातून एक बद्री केदारला जाते, 25 लाखांमधून एक नर्मदा परिक्रमा करते, 50 लाखातून एक कैलास मानसरोवर यात्रेला जाते. मात्र कर्दळी वनात 1 कोटीतून एखादीच भाग्यवान व्यक्ती जाऊ शकते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे कर्दळी वनाविषयी आजही लोकांना फार माहिती नाहीये. कर्दळी वनाची परिक्रमा करण्याचे सौभाग्य खूप कमी लोकांना प्राप्त झाले आहे. त्यामुळे कर्दळीवन परिक्रमेविषयीचे गूढ व रहस्य आजही कायम राहिले आहे. तर तुम्ही कधी कर्दळी वनाची परिक्रमा केली आहे का? या प्रकट दिनी तुम्ही काय करणार आहात? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.